नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आजच्या विषयाला सुरुवात करण्याच्या आधी एक माहिती देतो की लोकसभा दोन हजार चोवीसची जी निवडणूक चालू आहे त्यानिमित्ताने मी Ashwamedh दोन हजार चोवीस हे पुस्तक लिहिलेलं आहे. यापूर्वीच त्याची घोषणा केली आहे आणि त्याविषयी अनेकांनी ते पुस्तक मागवलंसुद्धा आहे. पण ज्यांना त्या मूळ व्हिडिओची सूचना मिळाली नाही त्यांच्यासाठी आज मी परत एकदा आठवण करतोय. आणि दुसरी गोष्ट की त्याबरोबरच दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकांच्या वेळेला मी जी पुस्तकं लिहिली होती आणि माझे जे अंदाज बरोबर आले होते ती पुस्तकं पुनर्मुद्रित केली आहेत अधिक, म्हणजे मोदीच का पुन्हा मोदीच का आणि Ashwamedh दोन हजार चोवीस ही तीन लोकसभा निवडणुकांवरची पुस्तकं आणि त्याखेरीज आणखी दोन पुस्तकं आहेत, अर्धशतकाचा अधांतर आणि कोंबडं झाकणाऱ्या म्हातारीची गोष्ट. ही पाचही पुस्तकं ज्यांना हवी असतील, एकत्रित हवी असतील किंवा एकच पुस्तक हवं असेल त्यांना ते कसं मागवता येईल, मिळवता येईल याची माहिती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्यांना आवश्यकता वाटेल त्यांनी जरूर संपर्क साधावा आणि ती माहिती घेऊन पुस्तक मागवावं. असो, आता मी विषयाकडे वळतोय. निवडणुकीची दुसरी फेरी पार पडली. पहिल्या फेरीत एकशे दोन आणि दुसऱ्या फेरीत अठ्ठ्याऐंशी लोकसभा निवडणुकींचं मतदान होऊन गेलेलं आहे. एकशे नव्वद मतदारसंघांचं मतदान संपलेलं आहे आणि आणखीन पाच फेऱ्या व्हायच्या आहेत. अशा वेळेला महाराष्ट्रात अजूनही मला वाटतं आघाडी, महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, त्यांच्याकडूनही काही उमेदवारांची घोषणा व्हायची आहे. आणि या सगळ्या गडबडीमध्ये मला वाटते दक्षिण मुंबई, ठाणे, त्याच्यानंतर उत्तर मध्य मुंबई अशा काही जागांचे उमेदवार भाजप किंवा महायुती अजूनही जाहीर करू शकलेली नाही. आणि आता शेवटच्या टप्प्यात म्हणजे मला वाटते या शेवटच्या पाचव्या किंवा सहाव्या फेरीमध्ये वीस मेला ज्याचं मतदान व्हायचं आहे त्याची अर्ज भरायची मुदत चार मेला संपणार आहे. म्हणजे एक आठवडा शिल्लक राहिला असताना सुद्धा अर्ज भरायचा शेवटचा चार पाच ठिकाणी तरी उमेदवार घोषित झालेले नाहीत. त्यापैकी एक जागा म्हणजे जिथून प्रमोद महाजन यांची कन्या पूनम महाजन लागोपाठ दोन निवडणुका विजयी होऊन आली, मध्य उत्तर, ती जागा अजून भाजप आपला उमेदवार जाहीर करू शकलेली नाही.
पण गुरुवारी महाआघाडी महाविकास आघाडीतर्फे त्या जागेसाठी मुंबई प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांचं नाव महाविकास आघाडीतर्फे जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्यावरून खूप रुसवे फुगवे झाले होते. याचं कारण वर्षा गायकवाड यांचं प्रभाव क्षेत्र हे मध्य दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ आहे. जो हा मतदारसंघ दोन हजार नऊमध्ये तयार झाला आणि तिथे पहिली निवडणूक दोन हजार नऊमध्ये झाली, तेव्हा तिथून वर्षा गायकवाड यांचे वडील विष्णू गायकवाड विजयी झाले होते आणि मला वाटतं सुरेश गंभीर तिथून पराभूत झाले होते. अशा मतदारसंघात वर्षा गायकवाड यांना महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी मिळाली असती तर महाविकास आघाडीसाठी एक चांगला उमेदवार आणि चांगली लढत होऊ शकली असती. पण तसं होण्याआधीच उद्धव ठाकरे यांनी आपल्या पद्धतीत त्या द मध्य दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून अनिल देसाई यांचं नाव जाहीर करून टाकलं होतं आणि त्यामुळे वर्षा गायकवाड कमालीच्या नाराज होत्या. कारण त्यांची अपेक्षा अशी होती की मुंबईच्या सहा जागा ज्या लोकसभेच्या आहेत त्यापैकी कमीत कमी दोन किंवा तीन जागा काँग्रेस पक्षाला मिळाव्यात. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे त्याला मुंबईत फारसं स्थान नाही. एक नवाब मलिक सोडले तर त्यांचा कोणी आमदार पण नाही आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी हा विषय नव्हता. गेल्या वेळेला सुद्धा महायुतीत असताना शिवसेनेने तीन आणि भाजपने तीन जागा लढवल्या होत्या आणि सगळ्याच्या सगळ्या त्या दोन्ही पक्षांनी जिंकल्या होत्या. काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या काय जागा होत्या ते लढले पण पराभूत झाले होते. सांगायचा मुद्दा असा की ज्या मतदारसंघाची रचना झाल्यानंतर तिथून पहिल्यांदा विष्णू गायकवाड निवडून आले होते, ते आज हयात नाहीत. पण त्यांची लोकसभेवर निवड झाल्यानंतर धारावी हा आपला मतदारसंघ त्यांनी आपली कन्या वर्षा गायकवाड यांच्याकडे सोपवला होता. त्या तिथून आमदार झाल्या. त्यानंतर मला वाटते दोनदा त्या मंत्रीसुद्धा झाल्या. आत्तासुद्धा महाविकास आघाडी तयार झाली तेव्हा उद्धव ठाकरे मंत्रिमंडळात वर्षा गायकवाड मंत्री होत्या. पण आत्ता जेव्हा निवडणूक येऊ घातली आहे अशा वेळेला जो सावळा गोंधळ चालला आहे त्यामध्ये कमीत कमी मध्य दक्षिण मुंबई हा मतदारसंघ काँग्रेसची चांगली ताकद असलेला होता. गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये तिथून राहुल शेवाळे हे शिवसेनेचे उमेदवार भाजपच्या मदतीने निवडून आले असले तरी त्या मतदारसंघात काँग्रेसने मला वाटतं सर्वाधिक चांगली टक्कर दिलेली आहे. उरलेल्या मतदारसंघामध्ये काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते त्यांना तेवढी लढत देता आली नव्हती. आणि त्याचं कारण असं आहे की फार मोठ्या प्रमाणावर मुस्लिम आणि दलित मतदारांचा मध्य दक्षिण मतदारसंघामध्ये समावेश होतो आणि म्हणूनच त्याला एक प्रकारे काँग्रेसचा बालेकिल्ला सुद्धा म्हणता येईल. पण असं असताना सुद्धा हट्टाने ती जागा उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षांच्या भावनांची आणि इच्छा अपेक्षांची पर्वा न करता घोषित करून टाकली. जसं तुम्हाला माहिती आहे की सांगलीमध्ये सुद्धा मित्रपक्षांना विचारात न घेता किंवा त्यांच्याशी सल्लामसलत न करता उद्धव ठाकरे यांनी <coughs> चंद्रहार पाटील हा आपला उमेदवार घोषित करून टाकला होता. नेमकी तीच गोष्ट मध्य दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत झाली. त्यांनी परस्पर अनिल देसाई यांचं नाव घोषित करून टाकलं आणि त्यामुळे अनेक जागी महाविकास आघाडीतल्या मित्रपक्ष आणि शिवसेना यांच्यामध्ये किंवा शिउबाठा आपण असं म्हणू शिउबाठा यांच्यामध्ये वादावादी झाली. आता गंमत अशी आहे की शिवसेनेपेक्षाही म्हणजे दुभंगलेली जी शिवसेना आहे, उद्धव ठाकरे यांचा पक्ष म्हणजे शिउबाठा ज्याला म्हणतात, त्याची जितकी मध्य दक्षिण लोकसभा मतदारसंघात ताकद नाही आज दुभंगलेल्या शिवबाठाची, त्यापेक्षा अधिक ताकद काँग्रेसची आणि अर्थातच त्या प्रभाव क्षेत्रात असलेल्या वर्षा गायकवाड यांची आहे. धारावी ह्या एका लोकसभा मतदारसंघाच्या बळावर त्यांच्या वडिलांनी म्हणजे विष्णू गायकवाड यांनी मनोहर जोशी यांचा दोन हजार नऊमध्ये दणदणीत पराभव केला, आपल्या सुरेश प्रभू यांचा दणदणीत पराभव केला होता. सांगायचा हेतू असा मित्रांनो की जिथे ज्या पक्षाची ताकद चांगली असेल तिथे आघाडीत त्याला प्राधान्य दिलं तर ती जागा सोपी ठरत असते. पण ह्या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरे यांना मान्य नाहीत आणि शिवसेना ही महाविकास आघाडीमध्ये दादागिरी करतं असं मुंबईच्या आणि एकूणच महाराष्ट्रातल्या काँग्रेसवाल्यांचा दावा आहे. आणि त्याचा सांगली हा जसा पुरावा आहे तसा मुंबई दक्षिण मध्य हा त्याचा पुरावा आहे. पण अखेरीस मध्य उत्तर हा मतदारसंघ शिवसेनेने वर्षा गायकवाड यांना म्हणजे काँग्रेसला देऊ केला. अर्थातच तिथे शिवसेनेचा खासदार नव्हता. गेल्या दोन निवडणुका तिथून भाजपचा उमेदवार म्हणून पूनम महाजन शिवसेनेच्या मदतीने निवडून आले आल्या.
आता तिथे महायुतीचा उमेदवार अजून ठरलेला नाही. अशा वेळेला उद्धव ठाकरे यांनी औदार्य दाखवलं आणि वर्षा गायकवाड यांचा हक्काचा जो मतदारसंघ काढून घेतला होता त्याची भरपाई म्हणून आपला नसलेलाच मतदारसंघ हा वर्षा गायकवाड आणि काँग्रेस यांना देऊन टाकला. त्यामुळे महाविकास आघाडीच्या मुंबई फळीमध्ये जी काही दुफळी माजली आहे किंवा वादावादी चालू आहे हा विषय संपुष्टात येईल अशी अपेक्षा होती. एक गोष्ट साफ आहे की दक्षिण मध्य मुंबईमध्ये जितकी शिवसेनेला जिंकण्यासाठी वर्षा गायकवाड यांची मदत लागेल तितकीच उत्तर मध्य मुंबईमध्ये काँग्रेसला शिवसेनेची मदत घ्यावी लागेल, कारण शिवसेनेचं प्राबल्य असलेला भाग हा प्रामुख्याने उत्तर मध्य मुंबईत आहे. शिवसेनेचे मला वाटते दोन तीन आमदार गेल्या वेळेला सहापैकी निवडून आलेले आहेत आणि एक जागा गमावली तरी वांद्रे पूर्व किंवा खेरवाडी म्हणतात हा भाजप शिवसेनेचा बालेकिल्लाही मानला गेलेला आहे. आणि त्यामुळे वर्षा गायकवाड यांना तडजोड म्हणून उत्तर मध्य मुंबई देण्यात आली तरी त्यांचं व्यक्तिगत पातळीवर ते प्रभाव क्षेत्र नाही किंवा प्राबल्य नाही. पण यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्याची घेण्यासारखी आहे की जोपर्यंत उमेदवार जाहीर झाला नव्हता आणि महाविकास आघाडीतर्फे उत्तर मध्य मुंबईची जागा रिकामी होती तोपर्यंत काँग्रेसमध्ये तो वादाचा विषय नव्हता, कारण त्या मतदारसंघात गेल्या विधानसभा निवडणुकीला पराभूत झालेले पण त्यापूर्वी दोनदा तीनदा आमदार झालेले नसीम खान नावाचे चांदिवली या भागातील साकीनाका भागातले काँग्रेसचे नेते आणि माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत. त्यांची अपेक्षा होती की हा मतदारसंघ या वेळेला लोकसभेत काँग्रेसला मिळेल आणि तो आपल्याला मिळेल. पण मध्य मध्य दक्षिण हा मतदारसंघ बळकावताना उद्धव ठाकरे यांनी उत्तर मध्य हा काँग्रेसच्या बोकांनी मारला आणि त्याच्या परिणामी तडजोड करताना वर्षा गायकवाडना उत्तर मध्य देणे दिल्यामुळे नसीम खान यांना हात चोळत बसायची पाळी आलेली आहे. त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. हा ठीक आहे, आपल्याला उमेदवारी मिळाली नाही, नाराजी व्यक्त अनेक जण करत असतात, पण त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट कुठची असेल तर या सगळ्या निवडणुकीच्या निमित्ताने या सगळ्या निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेसचा मुखवटा नसीम खान यांनी फाडून टाकला. जी महाविकास आघाडी काँग्रेसने पुढाकार घेऊन तयार केली त्या महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्राच्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा लढवल्या जात आहेत आणि त्या अठ्ठेचाळीस जागांपैकी एकाही जागी तीनही प्रमुख पक्षांनी एकही मुस्लिम उमेदवार उभा केलेला नाही. या दुखण्यावर नसीम खान यांनी बोट ठेवलेला आहे. तसा त्यांचा राग वैयक्तिकच आहे, कारण त्यांची ती लोकसभा लढवण्याची इच्छा होती, अपेक्षा होती, आपल्याला तिकीट मिळाली अपेक्षा होती, पण ती अपेक्षा पूर्ण झालेली नाही आणि त्यामुळे नसीम खान चिडलेले. आपल्या हक्काच्या जागेवर वर्षा गायकवाड येऊन बसल्या म्हणून नसीम खान चिडलेले, पण आपण वैयक्तिकरित्या चिडलो असं दाखवता येत नाही, म्हणून त्यांनी आपल्यावर नव्हे तर एकूणच मुस्लिम समाजावर अन्याय झालाय असा दावा मांडलेला आहे. आणि त्याला महत्त्व एवढ्यासाठी आहे की रोजच्या रोज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष, काँग्रेस हा मुस्लिमांचं तुष्टीकरण करणारा पक्ष आहे, काँग्रेस हा स्वातंत्र्य पूर्वकाळातली मुस्लिम लीग झाली आहे असे आरोप भाजपकडून सातत्याने होत आहेत. पण त्याच काँग्रेसच्या नेतृत्वाखालची महाराष्ट्रातली जी महाविकास आघाडी आहे तिने मात्र एकाही मुस्लिम उमेदवाराला महाराष्ट्रात उभा केलेला नाही. शिवसेनेच्या वाट्याचे काय ते एकवीस जागा, तुमच्या स काँग्रेस पक्षाला मिळालेल्या सतरा जागा आणि राष्ट्रवादी शिव शरद पवार गटाला मिळालेल्या दहा जागा, असे जे अठ्ठेचाळीस उमेदवार उभे करण्यात आलेले आहेत त्यापैकी एकही उमेदवार मुस्लिम समाजाचा नाही. आणि लोकतंत्र संविधान वाचवण्याची सगळी जबाबदारी मात्र मुस्लिम समाजाच्या डोक्यावर मारली जाते, याबद्दल नसीम खान यांनी संताप व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, दोन हजार चौदामध्ये काँग्रेस पक्षाचा जो दारुण पराभव झाला आणि पहिल्यांदा बिगर काँग्रेस पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला लोकसभेमध्ये पूर्ण बहुमत मिळालं, तेव्हा त्या पराभवाची मीमांसा करण्यासाठी सोनिया गांधींनी ए के अँथनी यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमली होती आणि त्या समितीने असा अहवाल दिला होता की आता मतदार काँग्रेसला एक सर्वसाधारण राष्ट्रीय पक्ष मानत नाही तर मुस्लिमांचा पक्ष मानतो आणि म्हणूनच हिंदू अधिकाधिक संख्येने काँग्रेसकडे पाठ फिरवत आहेत असा निष्कर्ष अँथनी कमिटीने काढला होता. आज भारतीय जनता पक्ष तर काँग्रेसला स्वातंत्र्यपूर्व काळातील मुस्लिम लीग म्हणतोय, मुस्लिम लीगचा स्वातंत्र्यपूर्व काळातला अजेंडा घेऊन काँग्रेस चालली असं म्हणतोय. आणि दुसरी बाजू बघा, त्याच काँग्रेसच्या नेतृत्वाखाली जी महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवते त्यांनी अठ्ठेचाळीसपैकी एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नाही. सगळेच्या सगळे पुरोगामी पत्रकार भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना, प्रवक्त्यांना सातत्याने एक प्रश्न विचारतात की तुम्ही दोन दोनदा बहुमत मिळवता, वेगवेगळ्या राज्यात बहुमत मिळवता, सत्ता मिळवता, पण तुम्ही मुस्लिमांना उमेदवारी का देत नाही? उत्तर प्रदेशमध्ये भाजपने ऐंशीच्या ऐंशी उमेदवार उभे करताना मुस्लिम उमेदवाराला मुस्लिम उमेदवार उभा केला नाही, म्हणून भाजपला टोचून टोचून बोलणारे जे पत्रकार आहेत त्यांचं इकडे कधी लक्ष जाणार आहे की महाराष्ट्रात पुरोगामी असलेली महाविकास आघाडी एकही मुस्लिम उमेदवार देऊ शकलेली नाही. आणि हा माझा आरोप नाही आहे, एका काँग्रेसच्या माजी आमदार माजी मंत्र्याचा आरोप आहे, नसीम खान यांचा आरोप आहे. जी काँग्रेस एक गठ्ठा मुस्लिम मतं आपल्याला मिळावीत आणि देशातली लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी सगळ्या मुस्लिमांनी भाजपला सत्तेपासून दूर राखण्यासाठी फक्त काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला मतं द्यावीत असा आग्रह धरला जातो, गळी पडलं जातं. त्या महाविकास आघाडीच्या तीन पक्षापैकी कोणीही एक मुस्लिम उमेदवार उभा केलेला नाही. मग असा प्रश्न पडतो मित्रांनो की शिउबाठा म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने हा सॉरी उद्धव ठाकरे यांचा शिउबाठा हा पक्ष हिंदुत्व विसरून गेला, पुरोगामी झाला असा आरोप भाजपवाले उद्धव ठाकरेंना खिजवण्यासाठी करतात. पण दुसरीकडे काँग्रेसच इतका, राष्ट्रवादीसुद्धा इतका हिंदुत्ववादी पक्ष होऊन गेला की ना राष्ट्रवादी ना काँग्रेस दोघांचे मिळून सत्तावीस उमेदवार लोकसभा निवडणूक लढवत आहेत, पण त्यांना एकही मुस्लिम उमेदवार उभा करता आलेला नाही. आणि म्हणून असा प्रश्न पडतो की शिउबाठा म्हणजे उद्धव ठाकरेंचा हिंदुत्ववादी पक्ष हा पुरोगामी झालाय की काँग्रेस हा मुस्लिम धार्जिणा पुरोगामी पक्ष कट्टर हिंदुत्ववादी होऊन एकही मुसलमान उभा करत नाही. नेमकं काय घडलंय प्रत्येकाने आपापला विचार करा, या प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करा. कसे चमत्कार घडतायत बघा मित्रांनो. आणि ही तक्रार परत भाऊ तोरसेकरची नाही, कारण जातीपाती धर्मावर आधारित उमेदवार उभे करावेत, निवडणुका लढवाव्यात या कल्पनेचा मी कट्टर विरोधक आहे. हां, निवडून येण्याच्या आधारावरच उमेदवारी दिली जावी. पण मग असा प्रश्न पडतो की काँग्रेस पक्षाला मुस्लिमांची मतं हवीत, पण मुस्लिम उभा केला तर तो पराभूत होईल म्हणून मुस्लिम उमेदवार उभाच करायचा नाही, असा काही निर्णय काँग्रेस पक्षाने, राष्ट्रवादी पक्षाने घेतलाय का, याचंही उत्तर शोधावं लागेल. मित्रांनो, मोदींचा उदय होण्यापूर्वी गुजरात विधानसभेमध्ये निवडणुकीत कमीत कमी पंधरा ते वीस मुस्लिमांना काँग्रेस उमेदवारी देत होती विधानसभेची. आज अशी परिस्थिती आहे, गुजरातमध्ये मुस्लिम काँग्रेस पक्षातर्फे पाच किंवा सहा मुस्लिमांना सुद्धा उमेदवारी दिली जात नाही. पण हा प्रश्न काँग्रेसला कोणी विचारत नाही. सगळे पुरोगामी सेक्युलर पत्रकार भाजपला प्रश्न विचारतात, तुम्ही मुस्लिम उमेदवार का टाकत नाही? पण आत्तापर्यंत जवळजवळ महाविकास आघाडीचे अठ्ठेचाळीस उमेदवार घोषित झाल्यानंतर सुद्धा कुणा पत्रकाराने उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा नाना पटोले यांना असा प्रश्न विचारलेला नाही की महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीसमध्ये एकही मुस्लिम उमेदवार का उभा केलेला नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादी हिंदुत्ववादी झालेत की उद्धव ठाकरे पुरोगामी झालेत? उद्धव ठाकरे पुरोगामी झाल्यामुळे त्यांच्या हिंदुत्वाच्या प्रभावाखाली राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष आलेत काय? मित्रांनो, उत्तर शोधा. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.